नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण खव्यापासून वेगळीच काहीतरी मिठाई बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये खवा टाकला आणि एक एक कप मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर टाकलं आहे. आणि आता हे मी याच्यामध्ये आता एक छोटा छोटा चम्मच मी त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला फिरून घेतलं आहे. हे बाई असं त्याचं असं छानपैकी ते असं पीठ असं मळलं गेलं आहे, खव्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स झाला आहे, तो पूर्ण मिक्स होऊन गेला आहे. आता याला असं दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं. तोपर्यंत मी पाक करायला ठेवला. एक वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी टाकलं आहे, म्हणजे दीड वाटी साखर दीड वाटी पाणी टाकलं मी त्याच्यामध्ये आणि तो पाक बनायला टाकला. आपला साधा साखरेचा पाक होईपर्यंत तसाच पाक बनवून द्यायचा, म्हणजे ते असं थोडे तार वगैरे तशी नाही येऊ द्यायची. हे इलायची पावडर टाकते मी त्याच्यामध्ये आणि केसर केसरचं एसेन्स आहे ते पण टाकते मी दोन तीन थेंब त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांना कसं चव पण छान येते. आता आपला पाक बनला आहे. आता एक मी अशी कॅरीबॅग घेतली आणि ते कॅरीबॅगमध्ये ते खवा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिक्स केलेलं आहे ना आपण, ते याच्यामध्ये टाकायचं. असं घट्टच आहे ते, म्हणजे आपण त्याला कसा पण आकार देऊ शकतो. आपण त्याची बालुशाही केली आहे, बालुशाही पण छान होती आहे, बालुशाहीचा पण आकार देऊ शकतो. हे बघा, मी असं कॅरीबॅगमध्ये भरलं आहे. कॅरीबॅगमध्ये भरून वरतून पॅक करून घेतलं त्याला. मी असं कोन तयार केल्यासारखं केलं आहे. वरतून त्याला रबर बँड लावलं. हे खालून थोडंसं कट करून घेतलं आहे मी. कट करून घेऊन तेल तापायला ठेवलं, तेल पण तापलं. आता याच्यामध्ये मी असे याला तळून घेते. आपल्याला पाहिजे तसं हे करता येतं, आकार पण देता येतो, पण मी असं याला असा आकार न देता असंच तळून घेतलं आहे. मंद आचेवर तळून घ्यायचं, म्हणजे कसं आतल्या साईडनं पण व्यवस्थित तळल्या गेलं पाहिजे ते. हे बघा, असं छानपैकी असं तळल्या गेलं आहे ते. आता छान तळलं. आता तळल्यानंतर आपण याला ना पाकामध्ये टाकायचं आहे. जे आपण पाक करून ठेवला होता ना त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. पूर्ण याला पाक लागेल असं थोडंसं मिक्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काहीतरी खव्यापासून वेगळा काहीतरी मिठाई बनवली छान. Thank you.